श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची प्रक्षाळ पूजा संपन्न. पंढरपूर दिनांक नऊ कार्तिकी एकादशी रविवारी दिनांक दोन नोव्हेंबर रोजी संपन्न झाली. दरवर्षी यात्रेला भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता चांगला मुहूर्त व दिवस पाहून श्रींचा पलंग काढून भाविकांना चोवीस तास दर्शन उपलब्ध करून देण्यात येते. त्यानुसार दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी श्रींचा पलंग परंपरेनुसार काढण्यात आला होता व श्री विठ्ठलास लोड व श्री रुक्मिणी मातेस तक्क्या देण्यात आला होता. त्यामुळे काकड आरती, पोशाख, धूपारती, शेजारती इत्यादी राजोपचार प्रक्षापूजेपर्यंत बंद ठेवून भाविकांना जास्तीत जास्त वेळ दर्शन उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे प्रभारी व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत यांनी सांगितले. आज रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी मुहूर्तानुसार श्री विठ्ठलाची व श्री रुक्मिणी मातेची प्रक्षापूजा अनुक्रमे मंदिर समिती सदस्य ॲडव्होकेट माधवीताई निगडे व शकुंतलाताई नडगिरे यांच्या हस्ते संपन्न झाली. सदर पूजेच्या सुरुवातीला व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत व लेखा अधिकारी मुकेश अनेचा यांच्या हस्ते श्रींचा पहिले स्नान घालण्यात आले. तसेच श्री विठ्ठलास सोने मुकुट, नामनियाचा कौस्तुभमणी दंडपेट्या जोड, हिऱ्यांचा कंगन जोड, मोत्यांचा तुरा, मोत्यांची कंठी दोन पदरी, मोत्यांची कंठी एक पदरी, पदकास मोती, मारवाडी पेट्यांचा मोत्यांचा हार, मत्स्यजोड, लक्ष्मी पदकासह लॉकेट, तुळशीची माळ एक पदरी, शिरपेच लहान दहा लोलक असलेला, शिरपेच मोठा दोन लोलक असलेला, तोडजोड, जवेची माळ दोन पदरी, एकदानी इत्यादी अलंकार परिधान करण्यात आले आहेत. तसेच रुक्मिणी माते सोने मुकुट, वाक्या जोड, तनव जोड, चिंचपेटी तांबडी, जवमणी पदक, लक्ष्मी हार, जवेच्या माळा, मोहरांची माळ, पुतळ्यांची माळ, हायकोल सरी, कंबरपट्टा इत्यादी अलंकार परिधान करण्यात आले आहेत. याशिवाय देवाचा शिनवटा थकवा घालविण्यासाठी आयुर्वेदिक काढा श्री नैवेद्य म्हणून रात्री उशिरा शेजारती वेळी दाखविण्यात येणार आहे. आजपासून श्री विठ्ठलास व श्री रुक्मिणी मातेस पहाटे होणारे काकड आरती, नित्यपूजा, महानैवेद्य, पोशाख, धुपारती व शेजारती इत्यादी राजोपचार सुरू करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली.